ज्ञानेश्वर केदारे, आपल्या Shri Vitthal Agro agency या यूट्यूब चॅनलवरती आपण आता आज गोबीच्या प्लॉटवरती गोबीविषयी माहिती घेण्यासाठी आलो आहे. आमचे श्री संतोष ठोंबरे यांनी सीताफळामध्ये आंतरपीक गोबीचं घेतलेलं आहे. तर आपण त्यांना गोबीबद्दल माहिती विचारूयात थोडी, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांनाही फायदा होईल. नवीन जे गोबी लागवड करतात त्यांना माहिती होईल की खताचा डोस काय फवारणी घेतात. तर आपण जाऊया संतोष ठोंबरे यांच्याकडे.
नमस्कार.
नमस्कार, नमस्कार. तर आपण आमच्या शेतकऱ्यांना थोडं मार्गदर्शन करा की आपण गोबीची लागवड केली आणि खताचा डोस आणि फवारण्या काय काय घेतल्या त्याबद्दल थोडी माहिती सांगा.
आपण आज या प्लॉटला 25 दिवस झाले लागवड करून. त्याच्यानंतर आपण पहिला डोस त्याला युरिया आणि सुपर फॉस्फेट टाकला. पहिली फवारणी कोराजनची केली. त्याच्यानंतर पहिला चेंडू बी आणल्याच्यानंतर आपण त्याला पाणी सोडलं.
बरं.
आज प्लॉट
आज किती दिवस झाले आता याला लागवड करून?
25 ते 26 दिवस.
25-26 दिवस झाले का?
हां.
बरं. आणि आता याला आपण खताचा डोस एकच डोस टाकलेला आहे, तर परत खत टाकायची गरज आहे का याला?
नाही ना, पहिला एक डोस झाला होता, आता दुसरा टाकलेला आहे.
बरं. दुसरा टाकलेला आहे. दुसरा काय काय डोस टाकला आपण?
तर पहिला आपण सुपर फॉस्फेट आणि युरिया टाकला.
बरं.
दुसरा आपण 24-24 आणि युरिया दोन्ही टाळून टाकला.
बरं, बरं. बरं. आडगाव खुर्द येथील शेतकरी संतोष ठोंबरे हे प्रत्येक वर्षी भाजीपाल्यामध्ये स्वारस्य असल्यामुळे प्रत्येक वर्षी भाजीपाला पिकामध्ये गोबीवर्गीय पिके, भेंडी तसेच गवार असे विविध भाजीपाल्याचे पिके प्रत्येक वर्षी घेत असतात. शेतीसोबत त्यांचा दुग्ध व्यवसायही जे आहे, शेतीला जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसायी संतोष ठोंबरे हे चांगल्या प्रकारे करतात. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे नियोजन हे योग्य वेळेवर फवारणी, योग्य वेळेवर खुरपणी, योग्य वेळेत खताचे नियोजन केले तर शेतकरी मित्रांनो आपल्याला उत्पन्न तर चांगले होतेच, परंतु पिकाची क्वालिटी चांगली असल्यामुळे, पिकाचा दर्जा चांगला असल्यामुळे मार्केटमध्ये आपल्याला त्याला भावही भेटतो आणि परिणामतः आपला प्रॉफिट थोडा वाढतो आणि आपल्यालाही त्यामध्ये परवडतं. त्यामुळे आपण पिकाची काळजी घेतली, योग्य वेळेस निगा ठेवली तर आपल्याला उत्पन्नही चांगलेच मिळते. तर मित्रांनो, आपल्याला जर त्यांनी सांगितलं, पण परत एकदा मी रिपीट करतो की गोबीचं नियोजन कसं कसं केलं आहे त्यांनी. सर्वप्रथम त्यांनी कोबी लागवडीच्या वेळेस सुपर फॉस्फेट आणि युरिया या खताचा डोस दिला, सिंगल सुपर फॉस्फेट पावडर. त्यानंतर कोबीची लागवड केली. कोबीची लागवड मित्रांनो 2 फुटावर केलेली दिसते. 2 फूट असल्यामुळे, 2 बाय 1वर असल्यामुळे त्यामध्ये आपल्याला डुबई चालवता येतं. डुबं काही भागात कोळपणं म्हणत असतील समजा, ज्यामुळे आपल्याला त्या नियंत्रणात तर मदत होतेच, परंतु आपल्याला पुढे त्याला भर द्यायलाही सोपं जातं. आणि त्यांनी लागवड केल्यानंतर एक फवारणी घेतली सर्वप्रथम कोराझन, आणि त्यामध्ये एक बुरशीनाशक घेतलं आणि एक टॉनिक घेतलं समजा विटा गोल्ड वगैरे, आणि बुरशीनाशक घेतलं होतं एक रिडोमिल गोल्ड आणि कोराझन, अशा प्रकारे तिन्ही औषध मिक्स करून फवारणी घेतली, ज्यामुळे आळी नियंत्रणात आली. त्यानंतर एक 8-10 दिवसांनी परत त्यांना थोडा त्याच्यावरती आळीचा प्रादुर्भाव दिसायला लागला. त्यावेळेस त्यांना आळीसाठीच एक इमेज म्हणून एक फवारणी घेतली ती इमेज, आणि ते परत विटा गोल्ड घेतला आणि एक बुरशीनाशक घेतलं होतं त्यामध्ये साफ पावडर. त्यानंतर तिसऱ्या फवारणीला त्यांना 20% क्लोरोपायरीफॉसची फवारणी घेतली, ज्यामुळे त्यावरती थोडाफार मावा, तुडतुडे, काही थोडाफार रसशोषक किडीचा प्रादुर्भाव जाणवला, म्हणून त्यांना क्लोरोपायरीफॉस आणि एक बुरशीनाशक आणि एक कॅल्शियमची फवारणी त्यांना दिली होती. अशा प्रकारे फवारणीचंही नियोजन झालं. त्यानंतर आता 25 दिवसाचा प्लॉट आहे, आपण बघू शकता मित्रांनो, चांगल्या प्रकारे डेव्हलप आहे. अजून 20 दिवसानंतर आपण परत व्हिडिओ बनवूयात आणि आपण बघूयात उत्पन्न किती झाले आणि बाजारभाव काय मिळाला. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आणि आपण दिलेल्या प्रतिसादामुळे आम्हाला जो उत्साह निर्माण होतो रोज व्हिडिओ बनवायचा, तर असंच प्रेम राहू द्या मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. धन्यवाद.